मेहनत घेऊन साकारलेला आहे. यावर्षी मंडळ 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम जवळ दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केला आणि या घटनेचा बदला घेण्यासाठी भारतीय सैन्य दलाने राबवलेले ऑपरेशन सिंदूर हा देखावा सादर करीत आहे.
पृथ्वीवरचा स्वर्ग म्हणून ओळख असलेला काश्मीर आणि तेथील परिसर पाहण्यासाठी लाखो पर्यटक, निसर्गप्रेमी दरवर्षी या ठिकाणी भेट देतात. भारत सरकारने 370 कलम रद्द केल्यानंतर येथील पर्यटन व्यवसाय भरभराटीस आला. यामुळे येथील स्थानिक हिंदू मुस्लिम लोकांना उत्तम रोजगार निर्माण झाला. दहशतवादाचे काळे ढग केव्हाच दूर झाले होते आणि आनंदी उत्साही वातावरणात येथील पर्यटन फुलून गेले होते.
22 एप्रिल 2025चा दिवस, दुपारी 2 वाजता पहलगाम परिसरातील बैसरन व्हॅली हे हिमाच्छादित शिखरांनी वेढलेलं अत्यंत सुंदर ठिकाण पाहण्यासाठी नेहमीप्रमाणेच अनेक पर्यटक आपल्या जीवनाचा आनंद घेत होते. कोणी पहिल्यांदाच इथे आलं होतं, कोणी लग्नानंतर नवीन जीवनाची स्वप्न पाहत होतं. मुलं अत्यंत आनंदाने खेळत होती, कोणी सेल्फी घेत होतं, तर कोणी हे क्षण आपल्या कॅमेऱ्यात टिपत होते. पक्ष्यांचे आवाज, पाण्याची झुळझुळ, गार वारे, संपूर्ण वातावरण अगदी आल्हाददायी आणि निसर्ग सौंदर्याने भारावून गेलं होतं. जणू स्वर्गच पृथ्वीवर अवतरला होता.
आणि अचानक भारतीय सैन्य दलाचा पेहराव करून चार अतिरेकी जंगलातून आले आणि त्यांनी बेछूट गोळीबार सुरू केला.
अतिरेक्यांनी तेथील पर्यटकांना, महिला, मुलं व पुरुष वेगवेगळे केले आणि अतिरेक्यांचा हेतू बोलून दाखवला.
सारी औरतें और बच्चे अलग हो जाओ, जल्दी करो.
इसमें से जो मुस्लिम है वो एक तरफ जाओ और हिंदू दूसरी तरफ.
सगळ्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. काही मिनिटांपूर्वी अत्यंत आनंदी असणारं वातावरण एकदम दहशतीखाली गेलं.
ए, चल, कलमा पढ़कर बताओ.
हाँ, मैं हिंदू हूँ, मुझे कलमा पढ़ना नहीं आता.
कलमा नहीं आता तो फिर ये गोली खा. अतिरेक्यांना ज्या लोकांचा संशय आला त्यांनी त्या पर्यटकांचे कपडे काढून धार्मिक निशाणी नाही ना याची खात्री करून मग त्यांना गोळ्या घातल्या. अशाच प्रकारे प्रत्येक हिंदू पर्यटकाला विचारून गोळ्या घातल्या. तीन पर्यटकांना ठार करण्यात आलं.
यातील एक भारतीय नौदलाचा अधिकारी, नवविवाहित, आपल्या पत्नीसह या अतिरेक्यांच्या समोर आला. त्यांनी पतीला ठार मारलं.
नाही!
आपने मेरे पति को मारा, मुझे भी मार दो.
हट! मैं तुझे नहीं मारूंगा. तुम जाकर अपने मोदी से कहो.
या घटनेत 26 निष्पाप पर्यटक मृत्युमुखी पडले आणि 20 जण जखमी झाले. भारतात हिंदू मुस्लिम समाजात तिढा निर्माण व्हावा हा अतिरेक्यांचा या हल्ल्यामागचा हेतू, परंतु त्यांचा हा हेतू साध्य झाला नाही.
कारण जखमी पर्यटकांना आपल्या जीवाची बाजी लावून सुरक्षित ठिकाणी नेण्याचे काम स्थानिक मुस्लिम तरुण सय्यद आदिल हुसेन आणि त्याच्या सहकार्यांनी केलं. या दरम्यान स्वतः आदिल अतिरेक्यांशी भिडला आणि पर्यटकांना मारू नये यासाठी विनवण्या करू लागला. ए चल बाजू हट.
नहीं, रुक जाइए भाईजान, वो हमारे मेहमान हैं, उन्हें मत मारिए, उन्हें बख्श दीजिए, मत मारिए उन्हें.
ठहर काफिर, तू ऐसे नहीं मानेगा, रुक जा. संपूर्ण भारतातून तसेच जगभरातून या घटनेचा निषेध करण्यात आला. याला प्रत्युत्तर म्हणून भारताचे कणखर नेतृत्व, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी तिन्ही भारतीय लष्कर प्रमुखांसोबत आणि संसदीय खासदार यांच्या सूचनेनुसार त्यांच्यासमवेत चर्चा केली. पहलगाममध्ये हिंदू पर्यटक महिलांचे कुंकू पुसणाऱ्या पाकिस्तानी दहशतवाद्यांवर भारतीय सैन्याने मंगळवारी मध्यरात्रीनंतर अचानक क्षेपणास्त्राने हल्ला चढवला. अवघ्या 38 मिनिटात दहशतवाद्यांचे 14 तळ उखडून फेकले आणि किमान 100 दहशतवादी ठार केले.
या हल्ल्यात कंदहार विमान अपहरणात भारताने सोडून दिलेला खतरनाक मौलाना मसूद अझहर याच्या कुटुंबातील 14 जणांचा समावेश आहे. अत्यंत चिरेबंदी नियोजन, अचूक क्षेपणास्त्रांची आणि त्यावरील स्फोटकांची निवड हे या भारताच्या प्रतिहल्ल्याचे ठळक वैशिष्ट्य ठरलं. त्यामुळे पाकिस्तानच्या आत घुसून 3 ठिकाणी तर पाकव्याप्त काश्मीरमधील 6 दहशतवादी ठिकाणांवर एकाच वेळी बसलेल्या क्षेपणास्त्रांनी लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनांची मुख्यालये आणि महत्वाचे तळ उद्ध्वस्त केले.
आपली सरहद्द न ओलांडता भारतीय सैन्याने अवघ्या 25 मिनिटात पाकिस्तानी दहशतवाद्यांचा हिशोब चुकता केला.
मंगळवारी मध्यरात्री 1 वाजून 5 मिनिटांनी हे ऑपरेशन सिंदूर सुरू झालं आणि 1 वाजून 30 मिनिटांनी भारतीय सैन्याने जय हिंदचे नारे दिले आणि यशस्वी झाल्याची आनंद वार्ता या ऑपरेशनची मांडणी करणाऱ्या भारतीय रणरागिणी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी देशवासियांना दिली.
सौगंध इस देश की, देश को मिटने नहीं दूंगी. सौगंध इस मिट्टी की, भारत माँ का शीश कभी झुकने नहीं दूंगी. जय हिंद.
तदनंतर आपल्या शूर सैनिकांनी प्रत्यक्ष हल्लेखोर अतिरेक्यांना शोधून त्यांचा खात्मा केला. या बहादूर बाजीगर भारतीय लष्कराच्या सन्मानासाठी भारतभर धन्यवाद यात्रा काढण्यात आल्या. यामध्ये महाड तालुका देखील अग्रेसर होता.
महाड तालुक्यातील माजी सैनिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व व्यापारी बंधू, अनेक सामाजिक संस्था, सामान्य नागरिक, डॉक्टर, वकील, हिंदू मुस्लिमांसह सर्व धर्मीय नागरिक या धन्यवाद यात्रेमध्ये सहभागी झाले होते. आपल्या देशासाठी आणि सैन्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एकत्र आले होते.
हे गणेश बाप्पा, दे वरदान, अखंड होऊ दे हिंदुस्थान.
अपनी आजादी को हम हरगिज मिटा सकते नहीं. अपनी आजादी.